पेण शहरात पंक्चर काढण्याच्या दुकानाला भीषण आग. अग्निशमन दलाच्या तत्परतेने अनर्थ टळला. पेण शहरातील बालाजी सुपरमार्केट शेजारील पंक्चर काढण्याच्या दुकानाला सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे समजते. दुकान पत्र्याच्या शेडमध्ये असून आत मोठ्या प्रमाणावर रबरचे टायर व इतर साहित्य ठेवलेले होते. त्यामुळे काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि परिसरात धुराचे भयंकर लोट उठले. नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने परिस्थिती तणावपूर्ण होती. घटनेची माहिती मिळताच पेण नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. क्षणाचाही विलंब न करता जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील वाहतूक कोंडी होऊ न देता परिसर सुरक्षित ठेवला. सुदैवाने आग शेजारील दुकाने आणि रहिवासी भागापर्यंत पोहोचली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दुकान बंद असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीत दुकानातील संपूर्ण सामान जळून खाक झाल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.